मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरच्या सीएट कंपनी समोरील पुलाचे काम सुरू असलेल्या खड्ड्यात Vagnar पडली. वॅगनरचा चक्काचूर. कारमधील बलून बाहेर आल्यामुळे कार चालक दिनेश झोडगे बचावले. नाशिक महानगरपालिका अधिकारी व ठेकेदाराचा हलगर्जीपणा. सीएट समोर पुलाचे काम सुरू असलेल्या ठिकाणी 15 फूट खोल खड्ड्यामध्ये Vagnar कार पडली आणि चालक श्री दिनेश झोडगे हे गंभीर जखमी झाले आहेत. सातपूर औद्योगिक वसाहतीतील सीएट कंपनीजवळ नैसर्गिक नाला असून या नाल्यावर पूल बांधण्याचे काम सुरू आहे. माजी नगरसेविका सौ ज्योती शिंदे यांनी यासाठी पाठपुरावा केलेला आहे. या पुलाचे काम अत्यंत संथगतीने सुरू आहे. सातपूर ते शिवाजीनगर दरम्यान जाणारा हा मुख्य रस्ता असल्यामुळे नागरिक, वाहनचालक, अधिकारी, कामगार यांना पर्यायी रस्त्याने जावे लागते. या पुलाचे काम ज्या ठिकाणी चालू आहे तिथे पुरेसा उजेड नाही, संरक्षक व्यवस्था नाही, अशी तक्रार सामाजिक कार्यकर्ते बजरंग शिंदे यांनी निवेदनाद्वारे केली आहे. तर श्रमिकनगर भागात राहणारे नागरिक श्री दिनेश झोडगे यांना या पुलाचा अंदाज न आल्यामुळे काल रात्री त्यांची Vagnar कार 15 फूट खोल खड्ड्यात पडली. या अपघातामध्ये कारमधील बलून बाहेर आल्यामुळे दिनेश झोडगे सुदैवाने बचावले. मात्र या अपघातामध्ये ते तर जखमी झालेच, मात्र कारचाही चक्काचूर झाला. या अपघाताची आणि कारची छायाचित्रे सामाजिक कार्यकर्ते श्री दिनकर कांडेकर यांनी सन्मानकडे पाठविले आहेत. नाशिक महानगरपालिका अधिकारी आणि संबंधित ठेकेदार या पुलाचे काम कधी पूर्ण करणार? काम चालू असताना रात्रीच्या वेळी खड्ड्यांजवळ उजेड का नाही? बॅरिकेड्स का बसवले नाहीत? याची व्यवस्था करणार काय, असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला आहे. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.